नमस्कार, आज आपण भेंडी मसाला रेसिपी बघूया. त्यासाठी पाव किलो भेंडी अशी उभी चीर मारून घेतली आहे भेंडीला, कारण त्यामध्ये अळी असतात, तर ते व्यवस्थित बघून अशी साफ करून कोरडी करून अशी कापून घेतलेली आहे. एक टॅमॅटोची प्युरी बनवून घेतलेली आहे. 10 ते 12 काजू भिजवून ठेवलेले आहेत एक तास भर. 2 चमचे दही, फ्रेश दही घेतलेलं आहे. कांदे 2 बारीक कापून घेतलेले आहे. बेसन 1 चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, काश्मीरी मिरची पावडर अर्धा चमचा, घरगुती मसाला 1 चमचा, हळद अर्धा चमचा, कसुरी मेथी अर्धा चमचा, जिरं अर्धा चमचा आणि धणे पावडर 1 चमचा. खडे मसाल्यामध्ये मीठ आणि खडे मसाल्यामध्ये फक्त तेजपान, 2 दालचिनीच्या काड्या आणि 2 वेलची, हिरव्या वेलची इतकंच घेतलेलं आहे. आता कढई गरम करून त्यामध्ये थोडंसं तेल घालून घेऊया कढईमध्ये आणि त्यामध्ये हे भेंडी परतून घेऊया. व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे आणि त्यावर थोडेसे लाल तिखट, थोडीशी हळद, थोडीशी धणे पावडर घालून आणि बेसन सगळं 1 चमचा बेसन सगळं घालून व्यवस्थित परतून घ्यायची आहे. फक्त त्याचा कलर रंग बदलून द्यायचा नाही. बघा अशी मस्त अशी परतून आता ही काढून घ्यायची आहे, एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. आणि त्याच तेलामध्ये थोडंसं अजून तेल घालावं लागेल, म्हणजे 1 चमचा एवढं अजून तेल घालायचं आहे ह्या उरलेल्या तेलामध्ये. बघा सगळी काढून अगदी मस्त अशी रेसिपी आहे, नक्की तुम्ही बनवा. आता पहिलं काजू आणि दहीची पेस्ट करून घेऊया. एकदम बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. काजू ऑप्शनल आहेत. बघा मस्त अशी पेस्ट करून घ्यायची. आता ह्यामध्ये थोडंसं तेल अजून घातलं 2 चमचे आणि त्यामध्ये खडे मसाले, जिरं घालून घ्यायचं आहे, कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा अगदी मऊसूद होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. एकदम बारीक कांदा कापून घ्यायचा आहे आणि अगदी मऊसूद होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. खूप छान अशी रेसिपी आणि खूप छान ही ग्रेव्ही लागते मसाला भेंडी मसाल्याची. बघा कांदाही एकदम मस्त असा बारीक शिजलेला आहे. त्यावर आता मीठ घालून घ्यायचं आहे. बघा आता धणे पावडर आणि मसाले घालून घ्यायचे आहेत. हळद, लाल तिखट, घरगुती मसाला आणि काश्मीरी मिरची पावडर घालून मसाले अगदी आणि धणे पावडर, गरम मसाले घालून गरम मसाले एकदम तेल सुटेपर्यंत व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे, तळून घ्यायचे आहेत. त्यावर टॅमॅटो प्युरी घालायची आणि टॅमॅटोचा कच्चापणा निघेपर्यंत त्याला शिजवून घ्यायचं आहे. बघा असं मस्त असं तेल सुटलं म्हणजे टॅमॅटो शिजला.
बघा किती छान असं ग्रेव्ही कलर आलेला आहे टॅमॅटोला. आता ह्यामध्ये आपलं दही आणि काजूची पेस्ट घालून घ्यायची आणि दही घातल्यानंतर गॅस स्लो करायचा आहे. हा मीडियमच होता, एकदम स्लो करायचा आहे आणि सारखं फिरवत राहायचं आहे, कारण दही फाटलं जातं. बघा, आणि हे तेल सुटेपर्यंत असं शिजवून घ्यायचं आहे दही आणि काजू. आता ह्यावर थोडं पाणी घालायचं आहे आणि याला झाकण लावून अगदी 1-2 मिनिटपर्यंत शिजवून घ्यायचं आहे की दही व्यवस्थित शिजलं जाईल. बघा तेल सुटलं म्हणजे दही आपलं व्यवस्थित शिजलेलं आहे. आता बघा किती छान असा कलर आणि कसं किती जाड अशी मस्त अशी ग्रेव्ही झालेली आहे. तर त्यामध्ये हे मसाला लावलेली भेंडी घालून घ्यायची सगळी आणि भेंडी घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहेत आणि एक झाकण ठेवून अगदी 3 ते 4 मिनिट एवढं त्याला शिजवून घ्यायचं, कारण भेंडी अगोदर परतवलेली आहे तर ती अगोदर शिजवलेली आहेत. बघा किती छान अशी मस्त अशी भेंडी आपली तयार आहे. आता त्यावर थोडीशी कसुरी मेथी घालून घ्यायची अर्धा चमचा आणि 1.5 मिनिट असं एखाद मिनिट असं झाकण लावून ठेवायचं आहे, म्हणजे कसुरी मेथीचा पण फ्लेवर त्यामध्ये मस्त असा उतरला जातो. आणि असंच आता जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपी येत आहेत त्या नक्की बघा आणि मला बघून झाल्यानंतर ही रेसिपी बनवून बघा आणि मला कमेंट्स करा की ही रेसिपी कशी बनली. बघा किती छान असे आता हे बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. किती छान अशी भेंडी मसाला आपला तयार आहे. अशा प्रकारे तुम्हीही बनवा. बघा एकदम मस्त अशी छान अशी ग्रेव्ही आपली तयार आहे. धन्यवाद.